नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं दी माउंटेनियरच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण निघालो आहोत किल्ले रायगडला. तर मित्रांनो, आज आपण रायगडची सफर नाही करणार, आज आपण रायगडला प्रदक्षिणा करणार आहोत. तर बा रायगड परिवारासोबत आज आपण रायगडच्या प्रदक्षिणा मोहिमेवर चाललो आहोत. तर बरेच सहकारी आपले येणार आहेत, त्यांच्याबरोबर आज आपण रायगडला प्रदक्षिणा घालणार आहोत. अखंड हिंदुस्थानाचं आराध्य दैवत ज्या ठिकाणी वसलंय त्यांना आज आपण पूर्ण प्रदक्षिणा घालून त्यांना नतमस्तक होणार आहोत. तर चला मोहिमेवर निघूयात.
मित्रांनो, हिंदुस्थानचे प्रेरणास्थान असलेले रायगड माझ्यासारख्या दुर्ग आणि डोंगरपटक्यासाठी कायमच आकर्षणाचा केंद्रबिंदू राहिला आहे. त्यामुळे रायगड परिक्रमा मोहिमेकडे मी आकर्षित झालो नाही तर नवलच.
आपली रायगड प्रदक्षिणा जस्ट स्टार्ट झालेली आहे. चहा नाश्ता करून आपण आता जस्ट निघालो आहोत आणि आता आपण जाणार आहोत चित्त दरवाजाजवळ. तिथून आपली पूर्ण प्रदक्षिणा सुरू होणार आहे. तर बाकीचे आपले परिवाराचे सहकारी आहेत ते तिथे थांबलेले आहेत. तर चला चित्त दरवाजाजवळ जाऊया आणि तिथून पुढे प्रदक्षिणा स्टार्ट करूयात. आणि आपल्याबरोबर आरके पण आहेत आणि तुषार बानूरगडचा किल्लेदार आहे. चला मित्रांनो, स्टार्ट करूया आपली रायगड प्रदक्षिणा.
उजाडू लागलेल्या सूर्याच्या संगतीने परिक्रमा मार्गाला लागलो. देवळात प्रदक्षिणा मारताना देवाचे जसे स्थान असते तसेच परिक्रमा करताना रायगडाचे, अर्थात परिक्रमा करताना रायगड कायम आमच्या उजव्या हातालाच असणार होता. मित्रांनो, पहाटे 6 वाजता हिरकणीवाडीतून सुरुवात झाली. चित्त दरवाजाजवळ ध्येयमंत्र घेऊन परिक्रमेची खरी सुरुवात झाली. प्रदक्षिणेच्या मार्गावर चालत असताना तोंड आभाळाकडे करूनच टकमक टोकाची भव्यता नजरेत सामावून घेता येत होती.
इथून पुढे जंगलातली वाट चालू झाली. वाटेतल्या रायनाक समाधीचे दर्शन घेतले आणि पुढे मार्गस्थ झालो. मित्रांनो, जंगलातील झाडे झुडपे आणि सुंदर सुंदर फुले मनमोहून घेत होती.
एकत्र येऊन हे मराठा विरोधात गेले आणि सिद्धीला जाऊन मिळाली. ही बातमी जेव्हा माधवराव पेशव्यांना कळाली त्यावेळी माधवराव पेशव्यांनी छत्रपती शाहूंचे उत्तराधिकारी रामराजे.
जंगलातून मार्ग काढत असताना अनेक वेगवेगळ्या प्रकारची फुलपाखरे, पक्षी पाहण्यास भेटले. आडव्या तिडव्या रानातून जात असताना, उंच झाडीतून जाताना मध्येच रायगड दर्शन होत होते. डाव्या बाजूला खोलवर काळ नदी सोबत होतीच. कधी हिरवं गर्द झाडी तर कधी सुकलेले गवत, तर कधी रायगडचा विस्तीर्ण असा भूभाग डोळ्यांना आनंद देत होता. पुढे तीनच घर असलेल्या धनगर वस्तीत पोचलो. वस्तीतील घरे पाहून पुढे वाटचाल सुरू केली.
आमचं म्हणणं आहे की गडकिल्ले स्वच्छ ठेवा, संवर्धन करा, त्याच्यापेक्षा काय करू शकता तुमच्या हातून जेवढं पुण्य.
माझं यांच्या मताला अनुमोदन आहे.
हां.
मित्रांनो, रायगड परिक्रमा आपली बऱ्यापैकी कंप्लीट होत आलेली आहे आणि आता जंगलचा पॅच सोडून आपण आता थोडंसं उताळ भागावरती आलो आहे आणि उन्हाचा आता आपल्याला तडाखा जाणवत आहे. सांगलीकर, एक गोष्ट होऊन जाऊ द्या. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
वाटचाल सुरू होऊन आता 4 तास उलटून गेले होते. काटेरी वाटांमधून चालताना फांद्यांची जाळी रांगत आणि उठबस करत चुकवताना सकाळचा नाश्ता केव्हाच जिरून गेला होता. भूक खूप लागली होती. जेवणाचा बेत रायगडवाडीमध्ये होता. लाडू चिकी खाऊन पुढच्या प्रवासाची सुरुवात केली आणि वाघोली खिंडीचा छातीवर येणारा चढ सुरू झाला. खिंडीमध्ये सगळे एकत्र जमले होते. पुढचा रस्ता तीव्र उताराचा होता. ह्यापेक्षा चढ बरा होता असे मनोमनी वाटू लागले.
नाही खरं ते खरं खरं सांगितलं, एकच तास इझी इझी इझी. हो रोप धरा, पाय पाय वाकडे टाका, पाय आडवे टाका, उभे टाकू नका पाय, कोणी पाय उभे टाकू नका, असे क्रॉस टाकायचे, दगडे येतात खाली उभ्याने.
थोडे सपाटीला आल्यावर पुन्हा जंगलाचा, ओढ्याचा आणि काट्याकुट्यांचा रस्ता सुरू झाला. दाट झाडीतून मार्ग काढताना आणि बाणाच्या खुणेचा शोध घेताना खूप मजा येत होती.
तर मित्रांनो, सह्याद्रीच्या अशा घनदाट जंगलामध्ये आज आपण रायगडची प्रदक्षिणा करत आहोत. आर के,
येस,
कशी आहे प्रदक्षिणा आज?
मस्त.
बाकी कसं वाटलं आज?
अशा घनदाट जंगलातून चालायची मजाच वेगळी. किर्र झाडे एकदम. एवढं ऊन आहे परंतु बाहेर, परंतु झाडे एवढी दाट आहे की सावली आहे इथं आतमध्ये खाली.
आणि ही अशी अडथळ्यांची वाट आहे मित्रांनो.
पोटल्याचा डोंगर दिसायला लागल्यावर ट्रेकचा उत्तरार्ध सुरू झाला आहे याची जाणीव झाली. पण शेवटचं आव्हान बाकी होतं, ते म्हणजे कळकाई खिंडीचं. वाघोली खिंडीच्या मानाने कमी थकवणारी खिंड चढलो आणि अचानक डांबरी रस्ता सुरू झाला. रायगडचा रोपवे बघत बघत हिरकणीवाडीमध्ये आम्ही दुपारी 2च्या सुमारास पोहोचलो आणि परिक्रमेची सांगता झाली. जेवणावर ताव मारला आणि आम्ही परतीच्या मार्गाला लागलो.
मूर्ती बसली होती समोर, ती सकाळी भेटलेली इसम होती की छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः ऐकला होता तो चिमूट, की त्यांनाही म्हणजे की माझं कौतुक इतकं कोण करू शकतं, हे म्हणजे खूप मोठं कौतुक होतं त्यांच्यासाठी, की त्यांना ते म्हणजे सारखं सारखं ऐकू वाटत होतं. आणि त्यानंतर त्यांना बोलवलं आणि मग राजकवी म्हणून त्यांना एक पदवी देण्यात आली पुढे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या रायगड प्रदक्षिणेचा एंड झालेला आहे आणि आपण आता जेवण करून आता आपण निघणार आहोत परतीच्या मार्गाला. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला दी माउंटेनियरला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नक्की शेअर करा, लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, जय शिवराय. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.